सिटी कोतवाली ठाण्या हद्दीतील सराफा गल्लीत भरदिवसा महिलेवर चाकूने हल्ला, घटनाक्रम सीसीटीव्हीमध्ये कैद. सिटी कोतवाली पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या सराफा गल्लीत दिनांक 1 जून रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान दोन अज्ञात युवकांनी महिलाची छेड काढून विरोध करणाऱ्या महिलेवर चाकूने हल्ला केला. तर या घटनेमुळे शहरातील मुख्य बाजारपेठेत दहशतीचे वातावरण पसरले आहे. या दरम्यान या हल्ल्याची संपूर्ण घटनाक्रम सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. akola शहरातील सराफा गल्लीतून दोन महिला जात असताना दोन युवकांनी त्यांची छेड काढली असता महिलेने विरोध केला, तर यातील एक युवक त्या महिलेच्या दिशेने येत त्याने त्या महिलेला मारहाण केली. सोबतच्या महिलेला मारहाण होत असल्याचे पाहून दुसरी महिलासुद्धा तिच्या मदतीला धावून आली. या दरम्यान त्या युवकाने हातातील चाकू वार करून एका महिलेला जखमी करून तेथून पळ काढला आहे. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. akola शहरातील सराफा गल्लीत 90% सोन्याच्या दागिन्यांची दुकाने आहेत. तर सोन्याची दुकानं म्हटलं तर या ठिकाणी महिलांची वर्दळ जास्त असते. याचा फायदा घेत अज्ञात आरोपी महिलांचा विनयभंग करून त्यांचे सोन्याचे दागिने चोरून नेण्याच्या घटना घडवून आणतात. दुकानावर व महिलांच्या सुरक्षेबाबतच या संकुलात ठोस उपाययोजना करण्याची नितांत आवश्यकता आहे. तर अन्यथा भविष्यात मोठी अनुचित घटना घडल्याची शक्यता नाकारता येत नाही.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बॉल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.